बीड जिल्ह्यात मराठा समाजाची 11 जुलैला शांततेत रॅली होणार, अशी माहिती मराठा समाजाचे राज्य समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी आज मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांसमोर बोलताना छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात ते बोलत होते. ते म्हणाले की सदर रॅली ही मोठ्या प्रमाणात शांततेत होणार आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मराठा समाज बांधव दाखल होणार आहेत. मात्र या रॅलीला परवानगी देखील मिळणार आहे आणि यामध्ये सर्व शांतता असणार आहे, अशी देखील माहिती मराठा राज्य समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिली आहे.
मराठा येत्या 11 तारखेला इथं येणार आहे आणि सर्व स्वयंसेवक असतील, सगळे समाज बांधव आहेत, ते मोठ्या ताकदीनं तयारी करतायत आणि जवळजवळ तयारी पूर्ण झालेली आहे. याच्या बाबतीत प्रशासनानं सकारात्मकता दाखवलेली आहे. काल संध्याकाळी किंवा आजपर्यंत ते परवानगी देणार आहेत असं त्यांनी तोंडी सांगितलेलं होतं. काल बैठकी आम्ही सगळेजण होतो, बैठकी झालेली आहे, परवानगी मिळेल आणि रॅली ही शांततेची आहे, त्यामुळे कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची परिस्थिती नसल्यामुळे जरी जमावबंदी आदेश असले किंवा आणखी काही कुठले आदेश असले तरी हे शांततेची रॅली त्यामुळे ती होणार आहे.